स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर वॉर्ड रचना राज्य सरकारच्या हाती आली. त्यामुळे आता फडणवीस व शिंदे यांचे शीतयुद्ध आता उघडपणे सुरू झाले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना बदली होऊन आलेले अधिकारी मुख्यमंत्री फडणवीस यांना अद्याप जुमानत नाहीत. त्यामुळे वसई विरार महापालिका आयुक्त अनिल कुमार पवार यांच्यावर ईडीची कारवाई झाली. बदलापूर पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी आपल्या निष्ठा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेच असल्याचे स्पष्ट केले असल्याचे समजते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनांना केराची टोपली दाखवत भाजपचे आमदार किसन कथोरे यांना सुद्धा अंगावर घेतले. त्यामुळे आमदार किसन कथोरे यांनी मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी वॉर्ड रचनेत शिंदेंच्या शिवसेनेला झुकते माप दिल्याचे जाहीर आरोप केले. मिळालेल्या माहितीनुसार भाजपचे आमदार किसन कथोरे यांनी पालिका क्षेत्रातील बदलापूर गाव, गावदेवी परिसर येथील काही प्रभाग भाजपच्या सोयीनुसार बनविल्याचे सांगितले. त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासुद्धा सूचना केल्या होत्या, असे पालिका सूत्रांकडून समजते. मुख्यमंत्री की उपमुख्यमंत्री या धर्मसंकटात सापडलेल्या मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी भाजपच्या सूचना फाट्यावर मारत प्रभाग रचना आराखडा नगरविकास विभागाकडे सादर केला. त्यामुळे भाजपचे आमदार किसन कथोरे मारुती गायकवाड यांच्यावर संतप्त झाले. यामुळे निवडणुकीच्या पहिल्या व्यूहरचनेत शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी बाजी मारत आमदार किसन कथोरे यांना मात दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आव्हान देऊन मारुती गायकवाड यांनी नेमके काय साध्य केले, असा प्रश्न भाजप समर्थक विचारत आहेत. मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी सुरुवातीला कामाची छाप पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु पालिकेतील भ्रष्टाचार हा त्यांचा काही पिच्छा सोडत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात झालेला उघड भ्रष्टाचार हा त्यांच्या कारकिर्दीतील सर्वात मोठा कलंक होता. आमदार किसन कथोरे हे आपला चष्मा खाली करून मारुती गायकवाड यांना कधी बघतील याची वाट भाजपचे कार्यकर्ते बघत आहेत. मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्या कारकिर्दीत झालेल्या भ्रष्टाचाराची प्रकरणे गृह विभागाच्या अँटी करप्शन ब्युरोकडून चौकशी करण्यासाठी गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांना सांगितले जाणार असल्याचे समजते. एकूणच पालिका निवडणुकीत आधीच पिछाडीवर असलेला भाजप अजून मागे पडला आहे, असे बोलले जातीये. तुम्हाला काय वाटतं? मुख्याधिकारी मारुती गायकवाड भविष्यात अडचणीत येतील का? आमदार किसन कथोरे काही रणनीती आखतील का?
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.